नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिळगुळाची पोळी बनवतोय. ते आठ ते दहा दिवस टिकणारे आहेत. या तुम्ही इथं मुलांच्या डब्यासाठी किंवा ट्रिपसाठी पण देऊ शकतात. खूप छान बनवून तयार होतात. इथे मी एक पाव तीळ घेतलेली आहे. ती आपल्याला मंद गॅसवरच भाजायची आहे. हे बघा, अशी तडतडायला लागली का मग ते आपल्याला उतरवून घ्यायची, म्हणजे मग आपली तीळ भाजल्या गेलेली आहे छान अशी. मी ते एका डिशमध्ये काढून घेते. ते आता मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे पण असे छान मंद आचेवरच भाजून घ्यायचे आपल्याला, म्हणजे काय होतं की ते आतपर्यंत मस्त असे खरपूस भाजल्या जातात आणि त्याचे साल पण पटकन निघते आणि चवीला खरपूस लागतात मग ते. इथे बघा शेंगदाणे भाजून झाले. आता मी गॅस बंद करते आणि एका डिशमध्ये काढून घेते. आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचंय. इथे बघा शेंगदाण्याचे साल मस्त निघाले, काढले गेलेत. आता आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकतोय. आपल्याला हे जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही ठेवायचे, असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे हे. मी तर तीळ आणि शेंगदाणे एकत्रच दळतीये. त्याच्यामध्ये आता मी इथे अर्धा वाटीपेक्षा थोडा जास्त गूळ घेतलेला आहे, तो पण टाकते. तुम्ही इथे वेगवेगळं पण दळू शकतात आणि मग गुळामध्ये ते मिक्स करू शकतात हाताने, पण त्याला जास्त वेळ लागतो. आपल्याला हे प्रोसेस पटापट करायची आहे म्हणून मग मी इथे मिक्सरचा वापर केलेला आहे. तुम्ही ही प्रोसेस फूड याच्यामध्ये पण करू शकतात. आता आपण याच्यामध्ये हे घेतले, इलायची घेतलेली आहे, मी ती काढून घेतली आणि मग टाकते. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा इथे आपलं हे दळून झालेलं आहे. मी इथे जास्त जाडही नाही केलं आणि जास्त बारीक नाही केलेलं आहे. फक्त आपल्याला हे ऑन ऑफ करत दळून घ्यायचं आहे, म्हणजे मग काय होतं की याला तेल नाही सुटत. मग हे बघा, मस्त छान असं झालेलं आहे आपलं हे मिश्रण तयार. ह्याचे तुम्ही असे छोटे छोटे लाडू पण वळू शकतात, जसं की आपल्याला तिळगुळ वाटण्यासाठी मुलांना देतात ना आपण, असे करून देऊ शकतात. हे बघा, मस्त असे छोटे छोटे लाडू बनवून देऊ शकतात तुम्ही. हे बघा, मस्त तयार होतात लाडू पण. आता आपण वरचं आवरण आहे ना ते बनवायला घेऊ. इथे मी आता दोन वाटे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर तीन ते चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, गोडाचा पदार्थ असला तरी मिठाने छान अशी त्याची चव वाढते, म्हणून इथे थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर आपण इथे दोन चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे छान असं. हाताने नाही मिक्स करायचा, चमच्याने मिक्स करा असं, म्हणजे मग काय होतं की तेल आहे ना गरम असल्यामुळे मग ते हाताला चटके बसू शकतात. तर इथे पूर्ण असं तेल आहे ना पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं. असं केल्याने काय होतं की आपली ही जी पोळी असते ना त्याचं जे वरचं आवरण आहे ना ते खूप छान असं खुसखुशीत बनून तयार होतं, मऊ होते छान मस्त आणि टिकते पण सात ते आठ दिवस आरामात टिकते ही पोळी. तुम्ही प्रवासाला पण घेऊन जाऊ शकतात, मुलांना ट्रिपला सहलीला कुठे जाणार असाल त्यावेळेस पण बनवून देऊ शकतात, छान अशी टिकते ही. आता कसे थंडीचे दिवस आहेत ना, तर मुलांच्या पिकनिक वगैरे जातात, मग त्यावेळेस जर तुम्ही अशी पोळी जर बनवून दिली त्यांना तर ते आरामात सात आठ दिवस टिकते. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घट्टसर मळून घ्यायचंय.
थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम नाही घालायचं, नाही तर मग काय होतं की ते पातळ होईल. मग आपण पुरणपोळीला जसं पीठ मळतो किंवा चपातीला, त्याच्यापेक्षा थोडं घट्ट मळायचं आहे. काय आपलं सारण आहे ना कोरडं असल्यामुळे मग हे जे वरचं कोटिंग आहे ना ते पण घट्टच पाहिजे, नाही तर मग काय होईल की पोळी फुटण्याची शक्यता असते. हे बघा, असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावर थोडंसं तेल टाकू. तेल टाकून पुन्हा असं मळून घ्यायचं आहे. आता हे आपण असं झाकून ठेवू, जास्त वेळ नाही, दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवू. हे बघा, इथे मस्त आपलं पीठ मळून झालेलं आहे. पुन्हा एकदा थोडंसं मळून घ्यायचं, म्हणजे काय होतं की वरती ना थोडी पापडी वगैरे आलेली असते ना, मग ती मिक्स होऊन जाते. तर याच्यामध्ये आपण एवढा गोळा घेते मी, थोडंसं पीठ लावते मी. पुरीच्या आकार एवढं लाटून घेतलेलं आहे मी. आता आपण हे सारण याच्यामध्ये टाकायचं. असं दाबून घ्यायचं. आपण जसं मोदक वगैरे करतो ना त्या पद्धतीने करून घ्यायचं. बघा असं. आणि हे जे वरचं असेल ना एक्स्ट्राचं ते पीठ काढून घ्यायचं.
असं पूर्ण आपलं हे जे तळहात आहे ना याच्याने थोडंसं दाबून एकसारखं करून घ्यायचं. म्हणजे काय होतं की जे आपण सारण भरलेलं असतं ना ते पूर्ण कडेपर्यंत जातं. मग थोडंसं पीठ टाकून पूर्ण कडेपर्यंत जात आहे मस्त. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. हे बघा मस्त पूर्ण कडेपर्यंत सारण आलेलं आहे. आता आपण इथे गॅस आपल्याला फुल अजिबात करायचा नाहीये, मीडियम ते याच्या स्लोवरच आपल्याला न भाजून घ्यायचं आहे. ते बघा आता थोडे थोडे बबल्स यायला लागले. आता हे पूर्ण आपण पलटी करून घ्यायची. त्याच्यावर तुम्ही तेल तूप काही टाकू शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते लावा तुम्ही. मी इथे तूप वापरते. बघा मस्त छान फुलते, मस्त फुलून अशी तयार होते आपली पोळी. बघा मस्त अशा फुगून तयार होतात आपल्या पोळ्या. बघू शकता तुम्ही छान फुगल्या आहेत.
बघा इथे असे आपल्या टम फुगणाऱ्या मस्त तिळा तिळगुळाच्या पोळ्या बनवून तयार झालेल्या ते खूप छान बनवून तयार होतात. जास्त मेहनत न घेता झटपट बनवून तयार होतात. तुम्हाला जर आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.